आझाद मैदान परिसर रिकामा करा, मुंबई पोलिसांनी मनोज जरांगेंना बजावली नोटीस. मुंबईतील मराठा आंदोलन हाताबाहेर गेले, त्यामुळे मुंबई आज दुपारपर्यंत रिकामी करा असा महत्त्वपूर्ण आदेश हायकोर्टाने राज्य सरकारला दिलेत. ऐन गणेशोत्सवात मराठा आंदोलनामुळे मुंबईला छावणीचं स्वरूप आले, त्यामुळे आंदोलकांना मुंबई द दक्षिण मुंबईत सोडू नका असे निर्देश कोर्टाने दिलेत. तसेच आझाद मैदान सोडून C S M T, Marine Drive, Hutatma Chowk, दक्षिण मुंबईतील इतर भागातून आंदोलकांना बाहेर काढण्याचे निर्देश कोर्टाने दिलेत. त्यानंतर मुंबईत पोलिसांनी मनोज जरांगे यांना नोटीस बजावली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं दक्षिण मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू आहे. आज मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मात्र न्यायालयाच्या निर्देशानंतर आज नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली. आंदोलन करण्यासाठी न्यायालय आणि पोलीस यांनी देण्यात आलेल्या अटी आणि शर्तींचे उल्लंघन करण्यात आल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय आणि मागितलेल्या आंदोलनाच्या परवानग्या नाकारण्यात आलेल्या आहेत. आझाद मैदान पोलिसांना जरांगे पाटील यांच्या कोर कमिटीला नोटीस बजावून लवकरात लवकर आझाद मैदान परिसर खाली करण्याबाबत पत्रात म्हटलेलं आहे. तसेच पत्रात मनोज जरांगे पाटलांनी प्रसारमाध्यमांवर केलेल्या वक्तव्याचा पोलिसांनी दखल घेत त्याचा उल्लेख नोटीसमध्ये केला आहे. तर नोटीस मिळाली नसल्याचा कोर कमिटीचा दावा आहे.
नोटीस आपल्याला मिळालेली आहे, त्याची जी कॉपी आहे त्याच्यामध्ये आज आता ही जी लेटर आलेलं आहे ते महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाकडनं आलेलं आहे. काल आम्हाला कोर्टाची ऑर्डर देण्यात आली होती. आता जी आहे ती आता दिलेलं आहे आम्हाला आहे. आणि त्याचं म्हणणं असं आहे की जे ऍप्लिकेशन आम्ही केलेले होते तारीख एकोणतीस तारखेनंतरचे, ते ते त्याची परवानगी ते नाकारत आहेत आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की तुम्ही मैदान आता हे खाली करा, अशा प्रकारचे त्यांनी मला नोटीस बजावलेली आहे.
रिकामं करण्यासाठी सांगितलंय की आजूबाजूचा परिसर काय नेमकं त्यामध्ये म्हटलंय?
आजूबाजूचा जो परिसर जर बघाल तर सर्व बाकीचा परिसर आम्ही कालपासूनच रात्री खाली केलेला आहे.
काय त्याच्यामध्ये?
कोर्टाने जे निर्देश दिले होते की रस्ते मोकळे करा, ते रस्ते मोकळे केलेले आहेत. अडथळे आम्ही दूर केलेले आहेत. त्याच्यामुळे त्यामुळे तुम्ही बघाल सर्व ठिकाणी बाकीच्या गाड्या या मुंबईच्या बाहेर आम्ही काढलेल्या आहेत. काल रात्रीपासून ही प्रक्रिया सुरू आहे.
किती तासांमध्ये रिकामा करायला सांगितलं?
नाही, ही जी नोटीस आहे ही या मैदानासंदर्भामधली आहे. कोर्टामध्ये आज दुपारी एक वाजता आपले मॅटर लागत आहेत. आमचे जे ऍडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील, अं, उदय पाटील असतील, टेकाळे साहेब असतील, श्रीराम पिंगळे असतील, विजय पाटील असतील, सतीश माने शिंदे साहेब आहेत स्वतः, ते उभे राहत आहेत.
कोण आहे सुदर्शन?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.